सार्थ श्री दासबोध दशक पंधरा समास आठवा सूक्ष्मजीवनिरूपण. श्रीराम रेणूहुन सूक्ष्म किडे तयांचे आयुष्य निपटची थोडे युक्ती बुद्धी तेणेची पाडे तयामध्ये. ऐसे नाना जीव असती पाहो जाता न दिसती अंतःकरण पंचकाची स्थिती तेथेची आहे. तयापुरते तयांचे ज्ञान विषय इंद्रिये समान सूक्ष्म शरीरे विवरोन पाहतो कोण. तयास मुंगी महाथोर नेणो चालिला कुंजर मुंगी समुताचा पुर ऐसे बोलती. ते मुंगी समान शरीरे उदंड असती लहान थोरे समस्तामध्ये जीवेश्वरे वस्ती कीजे. ऐसिया किड्यांचा संभार उदंड दाटला विस्तार अत्यंत साक्षपी जो नर तो विवरोन पाहे. नाना नक्षत्री नाना किडे तयास भासती पर्वता एवढे आयुष्यही तेणेची पाडे उदंड वाटे. पक्षा एवढे लहान नाही पक्षा एवढे थोर नाही सर्प आणि मच्छपाही येणेची पाडे. मुंगीपासून थोर थोरे चढती वाढती शरीरे तयांची निर्धारिता अंतरे कळो येती. नाना वर्ण नाना रंग नाना जीवनाचे तरंग एक सुरंग एक विरंग किती म्हणोनी सांगावे. एके सुकुमारे एके कठोरे निर्माण केली जगदेश्वरे सुवर्णासारखी अंतरे दैदिप्यमान. शरीर भेदे आहार भेदे वाचा भेदे गुणभेदे अंतरी वसिजे अभेदे करूप. एक त्रासके एक मारके पाहो जाता नाना कौतुके किती एक अमोलिके सृष्टीमध्ये. ऐसी अवघी विवरोन पाहे ऐसा प्राणी कोण आहे आपल्या परते जाणून राहे किंचित मात्र. नवखंड हे वसुंधरा सप्तसागराचा फेरा ब्रह्म ब्रह्मांडाबाहेरील निरा कोण पाहे. त्या निरामध्ये जीव असती पाहो जाता संख्याती त्या विशाळ जीवांची स्थिती कोण जाणे. जेथे जीवन तेथे जीव हा उत्पत्तीचा स्वभाव पाहता याचा अभिप्राव उदंड असे. पृथ्वी गर्भी नाना निरे त्या निरामध्ये शरीरे नाना जिनस लहान थोरे कोण जाणे. एक प्राणी अंतरिक्ष असती तेही नाही देखिली क्षिती वरच्यावरी उडोन जाती पक्ष फुटल्यानंतरे. नाना खेचरे आणि भुचरे नाना वनचरे आणि जलचरे चौऱ्याऐंशी योनी प्रकारे कोण जाणे. उष्ण तेज वेगळे करुणी जेथे जेथे जीवयोनी कल्पनेपासून होती प्राणी कोण जाणे.
एक नाना सामर्थ्ये केले, एक इच्छेपासून झाले, एक शब्दा सरिसे पावले श्राप देह. एक देह बाजीगिरीचे, एक देह औडंबरीचे, एक देह देवतांचे नाना प्रकारे. एक क्रोधापासून झाले, एक तयापासून जन्मले, एक श्राप पावले पूर्वदेह. ऐसे भगवंताचे करणे किती म्हणून सांगणे, विचित्र मायेच्या गुणे होत जात. नाना उघड करणी केली, कोणी देखिली ना ऐकिली, विचित्र कला समजली पाहिजे सवे. थोडे बहुत समजले, पोटापुरती विद्या शिकले, प्राणी उगेच गर्व केले मी ज्ञाता म्हणून. ज्ञानी एक अंतरात्मा, सर्वामध्ये सर्वात्मा, तयाचा कळावया महिमा बुद्धी कैची. सप्तकंचुक ब्रह्मांड, तयात सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये उदंड प्राणी असती. आपल्या देहातील नकळे माते अवघे कैचे कळे, लोक होती उतावळे अल्पज्ञान. अनुरेणायसे जिनस तयांचे आम्ही विराट पुरुष, आमचे उदंडचे आयुष्य तयांच्या हिशेबे. तयांच्या रीती तयांचे दंडक वर्तायाचे असती अनेक, जाणे सर्व ही कौतुक ऐसा कैचा. धन्य परमेश्वराची करणी, अनुमाने नांतकरणी, उगीच हंता पापिणी वेढा लावी. अहंता सांडून विवरणे, किती एक देवांचे करणे, पाहता मनुष्याचे जिणे थोडे आहे. थोडे जिणे अर्धपुडी काया, गर्व करीती रहाया, शरीर अवघे पडाया वेळ नाही. कुश्चिळ ठाई जन्मले आणि कुश्चिळ रसेची वाढले, यास म्हणती थोरले कोण्या हिशेबे. कुश्चिळ आणि क्षणभंगुर अखंड वेथा चिंतातुर, लोग उगेच म्हणती थोर वेडपणे. काया माया दो दिसांची, आदी अंती अवघीची, झाका तापा करून अवघीची थोरी व दाविती. झाकिले तरी उपंडर पडे, दुर्गंधी सुटे जिकडे तिकडे, जो कोणी विवेके पवाडे तोची धन्य. उगेची काय सातंडावे, मोडा अहंतेचे पुंडावे, विवेके देवास धुंडावे, हे उत्तमोत्तम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्मजीवनिरूपण नाम समास आठवा. श्रीराम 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 श्रीराम.